जय सेवालाल. म आमदार Rajesh Rathod म्हणता महाराष्ट्र विधान परिषदेमाय प्रतोच छु. महाराष्ट्र राज्यमय आणि देशमय आपण जे सार्वत्रिक निवडणूक लोकसभा वेरीच ये इलेक्शनमय आपण बंजारा समाजेना काँग्रेस आणि महाविकास आघाडी इंडिया गठबंधन ये साथ देस. मग सेना हात जोडून विनंती करू छु की आपण काँग्रेस पक्षेर वतीती वसंतराव नाईक साहेब, सुधाकरराव नाईक साहेब येनूर माध्यमे माहिती मुख्यमंत्री पद दिने, अनेक बंजारा नेतावरून मंत्रीपद दिने, आमदार किदे, खासदार किदे. संपूर्ण देशेरमाई जर तुम इतिहास ढूंढन काढ्यो तो चकेम जास्त प्रतिनिधित्व આપણે काँग्रेसतर्फे आणि इंडिया आघाडीतर्फे मळमेलो. मग તમને आग्रह એ રીતે करो છું की गेले दस साल આપણે धर्मगुरु संत रामराव महाराज ये जो कोण आबेर पंतप्रधान विनंती की देते की संपूर्ण देशेरमाय बंजारा समाज वेगवेगळे राज्यरमाय वेगवेगळे सूचीमच आणि एकच संस्कृती, एकच बोली भाषा, एकच पेहराव पद्धती, एकच चालीरीत, रोटी बेटी व्यवहार इशे रेर बाद આપણો समाज बंजारा समाज वेगवेगळे राज्य वेगवेगळे आरक्षण कहाच. आंध्र प्रदेश, तेलंगणा और बाद में कर्नाटक, दिल्ली, ओरिसा, पंजाब, हरियाणा असे विविध राज्यांमध्ये बहुतांश आदिवासी एस टी आणि काही ठिकाणी एस सी. तो अनेक लोक मागणीचं मग बी विधान परिषदे वारंवार मागणी करू छु. मारा आंगाडी बी खूप सारे बंजारा नेता मागणी करे, सामाजिक संघटन मागणी करे. तो शेर एकच केणोच की मूळ एस टी आरक्षण हात न लावता, मूळ एस टी न धक्को न लगाता बंजारा समाजेन एस टी संवर्ग समाविष्ट करणू. येरवासू डॉक्टर संत रामराव महाराज सध्या पंतप्रधानांना बोले ते वो म्हणून वचन दिले ते लेखी स्वरूपे बाबूसिंग महाराज कना छबी आणि आस अपेक्षा हेती वो केला घेते की एक महिना माय माय म तमार हाई आदिवासी संवर्ग वन नेशन वन कॅटेगरी करूचू. ओनूर केणो होतो की बापू तर मन आशीर्वाद दो, मग पंतप्रधान येते बरोबर તમારા समाजे न्याय देसो. आज दस साल हेगे, दस सालेर माही आरक्षण तो मळो कोणी, शिफारस तो वी कोणी, या संदर्भ साधा बैठक सुद्धा वो दस साल में लिधे कोणी. बंजारा समाज आतरा मोठी संख्या माही एक कोटी पंधरा ते वीस लाख महाराष्ट्राचं आणि जवळपास अग्यारा कोटीपेक्षा जास्त भारतेमचं.
आज परिस्थिती रेर बादेम ये बंजारा समाजेना पंच्याहत्तर साले स्वातंत्र्यानंतर अपेक्षाच की उन्होंने उन्होंने योग्य आरक्षण मिळेल. आज महाराष्ट्र सारखे ठिकाणी तीन टक्का विजयमाईचं ऊच आरक्षण जर एस टी ब करताना वो तीनच टक्का दिले तो तरी सुद्धा चालस. पण આપણે नाब न्याय आणि हक्के वासू परत हे खोटो बोलेवाळे बीजेपी सरकारनं हेट खेचणू लागे आणि नवीन उमेद, नवीन संकल्प, नवीन ऊर्जा लेताने संपूर्ण भारतभर कन्याकुमारी ते काश्मीर, मणिपूर ते मुंबई ही पूर्ण प्रवास करेवाळ एक उदयोन्मुख नेतृत्व आणि गोरगरीब सामान्य जनता वासू, तरुण वासू, महिला वासू एक प्रचंड सन्मान रखाडेवाळो नेतृत्व ही जो कोणी आज आपण आव्हान करोच, विनंती करोच आणि प्रॉमिस करोच की जनगणना करताना प्रत्येक जाती समूहेना योग्य असो बजेट ओनो डेव्हलपमेंट वासू नाखे माय आणि वो बजेट नाखेर बादेम हा अपेक्षाच की राहुल गांधी जो कोणी प्रत्येक समाजानं योग्य असो डेव्हलपमेंटल प्लॅन ये होण्यागेर काय करेवाळोच. येर व्यतिरिक्त पन्नास टक्का आरक्षणेर जे चौकट छ चौकट तोडताणी जेना आरक्षण देणं आवश्यक छ म्हणून सेन आरक्षण देवासू खासदार राहुल गांधी ही पुढाकार लेरेच आणि आपण ओनोर पाठीशी ओनोर कुठेला भक्कमपणे ताकदीत उभरेच. महाराष्ट्रमाई पाच टपारमाई, इतर राज्यमाई कमी जास्त टपारमाई मतदान वेवाच. म તમને વિનંતી કરું છું की तम काँग्रेस इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी यार जत्रा बी उमेदवार छ म्हणून तम मतदान देणो. आज काँग्रेस पक्षेर निशाणी हात छ, पंजाच, वो पंजा समोर बटन दाबताणी तम काँग्रेसेन जिताणो. काँग्रेसेर सहकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे येनूर निशाणी मशालच, जत मशालचं होतं मशालेर समोर बटन दाबणो आणि प्रचंड मतेती इंडिया गठबंधन विजयी करणो. जत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येनूर राष्ट्रवादीचं व तो निशाणीचं तुतारी वाजवणारा माणूस, एक मनख्याचं जे तुतारी वजारोचं मांगल्य प्रतीक शुभ संकेत व तुतारी माहिती आवच, तो जत ऊ निशानचं होत वर समोर बटन दाबताणे इंडिया आघाडीनं विजयी करणो.
हाई आपण जिम्मेदारी छ की आज देश कठीण परिस्थिती माहिती झालो छ, लोकशाही अडचणीम छ, भारतीय संविधान अडचणीम छ आणि वर रक्षण करे वासू प्रत्येक तरुण, महिला आणि नागरिक, शेतकरी हांगा आणो हाई म તમને विनंती करू છું. धन्यवाद. जय सेवालाल.